गाईस तुम्हाला थांब दक्ष पुढे नको जाऊ, तुला दिसते का नाही किरवी? आता ना तुम्ही व्यवस्थित बघा, व्हिडिओच्या सेंटरला फक्त बघा. तू एक काम करशील दक्षू, एक ढिपूल उचल आणि त्या बिलावर टाक ढिपूल. गेली मी याला निगडी लवकर लगेच येते. तर भाटरवली ती येणार. सो आता बिलाच्या वरती अर्ध्यात आहे ती. ही बघा, मी तर चालतोय आणि ती किरवी इथं पुढ्यातच आहे. थांब काय करायचं, तर पाऊस आला आणि त्याच्यामुळे बाहेर यायला बघतात त्या. भालान भालान शी यार गेली. अशा प्रकारे कोकणात आता पाऊस आलेला आहे आणि पावसात हे करते तर मम्मी मागे लागले माझ्या, हा ठेवला. आता तिकडे मागे गेलो होतो, तिकडे अजून सामान होतं, बरे पाऊस बिऊस आलेला आहे. हा रिलॅक्स. किती फास्ट बोलू यार मी, काय काय सांगू दक्षू. अशा प्रकारे पाऊस पडला. किरवी वगैरे वरती आली की जा बघायला. किरवी आली वरती दक्षू. खरं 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 किरवी आली. तिथे मोबाईल दे, मोबाईल दे, मोबाईल दे. गाईस तुम्हाला थांब दक्षू पुढे नको जाऊ, तुला दिसते का नाही किरवी? आता ना तुम्ही व्यवस्थित बघा, व्हिडिओच्या सेंटरला फक्त बघा. ठीक आहे, तुला दिसत नाही म्हणजे माझी नजर भारी आहे. दोन एकच आहे, एकच आहे, एकच आहे. बिलाच्या बाहेर आहे का लांब आहे रे बघ जरा. थांब थांब झूम करतो, नाही तर पब्लिक हा काय पण दाखवतो. व्हिडिओच्या सेंटरला बघा, बिल आहे ना इथं, बिल आहे की तिथं जवळ जवळ जाऊया, जवळ जाऊया. हा जाऊ, मी कॅमेरा आईच्या गावात जाणार. दुसरी कुठे आली की बघ जवळपास, नाही तर आपण लांब बघायचो. बिलाच्या लांब असली ना तर मजा येईल. हे बघा सर, सॉरी माझं लक्ष नव्हतं. थांब थांब जाऊ नको, जवळ जाऊ नको. बिल आहे मी याला तिथे खालती, मला माहिती आहे कुठं कॅमेरा. सॉरी सॉरी, मी ॲक्च्युली बाहेर बघायचं ना, तिथं बिल आहे, पेरलेलं आहे मला माहिती आहे. आता ते काका लांब आहेत, आपण जाऊ शकतो आतमध्ये. तू एक काम करशील दक्षू, एक ढिपूल उचल आणि त्या बिलावर टाक ढिपूल. गेली मी याला आज. अरे तुला तिथं नाही बोललो, इथनं ढिपूल उचल बोललो. गेली ना आता, जवळ आहे की बघ, जवळ आहे की बघ. दिसते दिसते. हा काकाने बघितली ना, काका तिकडे नागर जात आहेत बघ, त्यांचा शेत आहे इथं. बघितलं तर तो पोचवतील शिवाय घालून. तुम्हाला कळतो का नाही, मोठी पोराव तुम्ही. हां पेरलेलं आहे, पेरल्यात जायचं नसतं. आता इथं 2-3 बिल आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो. अब इथं पण एक दक्षू बिल आहे बघ. हा भुजाला आहे बघ, इथं अजून कुठेतरी दाखवतो. इथं मला माहिती आहे कुठे गेला तिच्या मार. पाऊस गेला पण इथं बिल कुठे आहे, तो भुजाला. हा बाबा इथं थांब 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 थांब.
कुठल्या गाडीला का?
नाही किरवी ह्याच्यात. अशा प्रकारे आहेत ना, इकडे आहेत ना किरव्या नव्हत्या पहिल्या, तिकडे खूप लांब असायचं. जसं की आता ह्याच्यावरची व्हिडिओ असेल ना, नाही नाही तिकडनं आणून आम्हीच सोडली आहे तो गो. अरे ही बघ बघ दिसलं लक्ष तुला दिसते. अरे काय यार तू कोकणी, मी कोकणी आहे भाई, कुठे आहे सांग मला.
ती ती बघते दगडावर.
दगडा येत आता तुम्हाला झूम करून दाखवतो, थांब.
गेली.
चला बघूया आपण झूम करू. आता इथे होती दगडाच्या वरती, आता बिलाच्या वरती असेल ना. थांब बोलू नको आहे, बोलू नको आहे. ती बघ गेली.
बघ गेली.
अरे मेरा हे बघ, इथं पण होती, आता इथं होती यार, इथं पण दोन्ही बिलात होती यार. आता बघ दक्षू, लांब लांब नजर टाक मिळालास कुठं आहेत की बघ यार. मी कॅमेऱ्यात बघतोय, तुला असे लांब दिसली पाहिजे. नाही इथे आहे की बघ, आईच्या गावात इथं मोठी किरवी होती यार. आता बिला तुम्हाला ती झूम टॉर्च मारून दिसेल का? टॉर्च चालू करतो. नाहीच ना तुम्हाला सोडत. एनिवे मस्त मोठी किरवी होती. अजून कुठे ह्या बांधा बांधायला असतील हो, पण आता जायला टाईम नाही मला एवढा. आता मुंबईला पण निघायचं आहे. लांब कुठे दिसते का बघ ती किरवी आहे का रे दक्षू? ती त्या बांधा ते दिसते का? का पान आहे? पान आहे ना. चला जाऊया आपण. अशा प्रकारे आता बघितलेले आपण. अशा प्रकारे आता बघितलं पावसाची एक सर आली मस्त की माझ्या मागून इकडून अशी सपकन आली आणि थोडंसं आपलं तिथे घाई झाली सगळं सामान उचलायला. म्हणजे आता मम्मी निघतोय ना, तर मम्मी मागं लागली, कामं कर कामं कर, नुसताच व्हिडिओ काढत बसलाय, नुसता काय तुला काम धंदा नाही काही वगैरे वगैरे. मध्ये तिथं तेव्हा अजून एक दक्ष ती किरवी आहे ना आली मला परत आता. अरे यार तीच किरवी आली होती काय? तो दे दादा. आता तिला बघतो आता मी. थांब जातो हळूहळू जातो मी याला, तू येऊ नको, याला दवडतोस तू. ती किरवी आली होती, आता बघूया आपण आता. अरे हाय कुठे कुठे आहे? आईचा गो, ही बघा मी तर चालतोय आणि ती किरवी इथं पुढ्यातच आहे. थांब काय करूयाचं, तर पाऊस आला आणि त्याच्यामुळे बाहेर यायला बघतात त्या भालान भालान शी यार गेली. मला वाटते 2 मिनिटं थांबायचं परत यायला आणि भाला चेपण्यासारखी गाडी आहे. गाडी म्हणतो आईचा गावात जागा म्हणजे बिल मस्त आहे किरवी. आता हे भाला भाला काटे आण तू, भाला इन the sense काय म्हणते काटे असते. थांब हिला भाला चेपाय घेऊया. आणि इथं कुठं आली तू पुढं? हा बघ इथं इथं आहे. हा, पान आहे पान आहे. तर थांब आधी नको, थांब तुला सांगतो. आधी इथं कुठं आली तू पुढं? का तीच ती किरवी रे? तर बिल कुठनं कळत नाही. इथं पुढं आली होती दक्षू ना? कुठं? इथं आहे होय, मला पण बिल दिसत नाही कुठं तो. हा बा बा बा
गेली रे.
होती. नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही बघताच की किरव्या कशा पकडतोय आम्ही. बट आहे ना, आता ती पावसाळी सर एकच आली होती, तर ती आली आणि गेली. तर त्या किरवी पण आता बिलाच्या वरती आली होती, बट ती गेली. तर आता थोडीशी खालती दिसते आम्हाला. सो आता मी ही काडी झाडाची फांदी काढली, छोटीशी असं तुरा. गरवण्याच्या खूप काही प्रकार, निगडीची काठी, ह्याची पण असे वेल वगैरे खूप काही आहेत. तर आता ती काय हिरवं काही दिसलं तरी येते. सो आता आपण बेसिकली निगडीला वगैरे लगेच लगेच येते. सो ते भाटरवली ती येणार. सो आता बिलाच्या वरती अर्ध्यात आहे ती. तर आता आपण तिला गरवण्याचा प्रयत्न करूया. तर चला, हे बघा मला कवर करा बरोबर. तर हे आपले तुरे वगैरे काढले याचे एक का
ब्लॅक झाला, ब्लॅक झाला. 5% आहे चार्जिंग.
हा टाक असं 5% चार्जिंग आहे. त्याला तुरा नाही जास्त, तो आपण ह्याच्याने आता ना गरवण्याचा प्रयत्न करू. हे कुठे आहे ती? इथे दिसत नाही रे व्यवस्थित. कुठली करूया, कुठली करूया, दिसत नाही. दक्षू कुठे दिसते का बा? तिलाच करूया. आली होती वाटते, दिसते ना बरोबर.
लय खालती आहे, मी दिसतोय ना कॅमेऱ्यात बघ, लय खालती आहे, धरते खाली पण ती लय खालती आहे. नाही तर काही काही भाटवले असतात ना लगेच वरती येतात. आणि जेव्हा किरवी दिसत नाही ना त्याच्यामुळे गरवायला थोडं डिफिकल्ट जातं. गरवणे म्हणजे काय, हे जसं हलवायचं असतं आणि ते काढायचं असतं. आणि पुढं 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 पुढे येईल तसं तिथली त्यांना गरवू पागल, तिथली मस्त येते ना. कॅमेरा दिसतोय ना बरोबर मी, ह्या किरव्या वरतीच आहेत. सो आता आपण ह्यांना करूया. हे बघ, इथं पण होती. त्यांना बिल पण चांगलं असतं आणि इथल्या किरव्या खाली माझ्या किरवी गेल्या ना. ज्याला म्हणजे पावसाची सर आली आणि ऊन आलं ना, त्याच्यामुळे गेल्या खालती किरव्या. आता गावले असते तुम्हाला दाखवले असते मी. ऊन बघा इकडं, ऊन दाखवते ना इकडं. झाला माझा ऊन पडला इकडं. ना राजा उडी. आता ही किरवी मगाशी बोललो ना, बिलात टाकली होती, तिला जरा चकट लागली, स्वतः ती बिलाच्या वरती आहे. ओके, तू कॅमेऱ्यात बघ. ओके, तर माझ्यासोबत अरे बस बसला पण चालेल. ह्या व्हिडिओमध्ये किरवी पकडून दाखवता आली नाही. ॲक्च्युली आम्ही पकडली होती नंतर, म्हणजे पकडली नाही, पकडल्या होत्या, बट ऑलरेडी तुम्हाला समजलं असेल की व्हिडिओ मी 5% चार्जिंगवरती शूट करत होतो, त्याच्यामुळे मोबाईल स्विच ऑफ झाला. सो ते शूट करता नाही आलं, तर त्यासाठी जरा क्षमस्व. आणि अशाच प्रकारच्या कोकणातल्या रिअल व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला व्हिजिट करा. चॅनलचं नाव आहे कोकणी_म्हारक्या. ह्याच्या अगोदर पेरणीच्या बैलांसोबत पेरणी कशी केली जाते, ट्रॅक्टरने पेरणी कशी केली जाते, या सर्वमध्ये डीपमध्ये व्हिडिओ बनवले आहेत.
नाही दिसणार ना.
सो त्यातसुद्धा चॅनल व्हिजिट करून व्हिडिओ बघा. सो भेटूया त्या व्हिडिओमध्ये. Bye bye. पाऊस अचानक आला आहे, त्याच्यामुळे हे सर्व जून जुलैमध्ये चालतं, पण आता ते मेमध्ये चाललं आहे. आणि अशा प्रकारे कोकणातलं ही पावडा खुदलं पावलं पावडं कागद पण आणला आहे, कारण का पाऊस येईल म्हणून. आणि बैल झाला की तो आता नाही, त्याला शिकवायचो आणि हाच ना तो, त्याला वरती आम्ही शिकवायचो. आणि सुरुवातीला आहे ना बैलांनाही नांगरायची सवय नसते ना, कोणालाही कसली सवय नसते. तो शिकवणं ही पहिली स्टेप आहे. सो त्याला शिकवायला खूप मजा यायची.
तो काय म्हणता तुम्ही, बैल ज्याचा बैल आहे तो पण ट्रॅक्टरने धरतोय आजकाल. तुम्ही धरता म्हणून हे बघायला तरी मिळतंय. I am damn sure की विहिरीला पाणी फुल. हो माय गॉड, तिथे समोर बेडूक मामा बसलाय आणि साबी भाई काय कुठे बघूया. आणि हा कसा जुना दिसतोय, त्याला कधी झोपत न उठवली तरी तो चालणार नागराला.
अरे तो हा आमचा आहे ना.
हा हा
बरं.
नायचा कुठं काढतोय व्हिडिओ मी. नाही त्याच्या मारीत दादा चाललाय ट्रॅक्टर धडाव धडूम करत करत. नागर धरतो तर नागरामध्ये कसं असतं माहिती का, आता मी तुम्हाला डीपली सांगतोय, if you R Konkani then तुम्हाला समजेल, नसेल नाही समजणार तरी पण मी असं अशा प्रकारे क्लिअर करतो तुम्हाला, ज्याने ते तुम्हाला हॉटेल जास्त खाली रुतायला लागला. दादा काय आला जास्त खाली रुतायला लागला बाबा. हे बांध घेण्याचे मोठं डिफिकल्ट काम असतं, ते एकदम व्यवस्थित पद्धतीने घ्यावं लागतं. नागराच्या मातीच्या खालती जातं ते पेरणं, भात तांदूळ, तांदळाची आता मोस्टली पेरणी करतो इथे आपण. तांदूळ म्हणजे तांदूळ पेरला नाही, भात पेरला तो, तांदूळ काय उगवत नाही आता मी. अरे बाबा आम्हाला शेती सोडायला सांगितली आणि बाबा तू, अरे मोबाईल गावला मला, गावला मोबाईल.